मैत्रिणी हो, चला आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे, सगळ्या मैत्रिणी आल्या आहे. चला आता आपले नाव घ्यायची. हे चला सगळ्यांनी आपण नाव घे. डेकोरेशन दाखवते मी तुम्हाला. हे बघा, चला कोण सुरुवात करतं पहिले नाव घ्यायचं? स्नेहा. स्नेहा तो घे बरं नाव पहिले.
काकवी पासून बनवतात गुळ, विशालरावांचे नाव घेते आज वाटते तिळगुळ.
घे का नाव घे.
परत का? महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, वैभवरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांचा मान राखून.
राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून,
चला नाव सगळ्यांना आवडलं कमेंट मध्ये नक्की सांगा.
आता तुम्ही पण घ्या, आता तुम्ही पण घ्या.
मी नंतरून तिळाला गुळाची गोडी, संक्रांती देवी तो सुखी ठेव, माधुरी आणि भरतची जोडी.
जीवन में ज्योति, जीवन में ज्योति, सागर में मोती, भाऊ साहेब मेरे पती, मैं उसकी सौभाग्यवती.
नाव घ्या सगळे झाले गोळा, विनोदचं नाव घेते लाख रुपये तोळा.
गेले आकाशात, शामरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
चला या मग वरती.
हा हा आले.
इकडे ना.
मन मन मन्यात उभी होती जिन्यात, काळी चोळी अंगात, लाल गुलाल अंगात, लवंगा मुठीत, जायफळ ओटीत, गेले रुक्मिणीच्या आळीत. रुक्मिणी म्हणते नाव घे ग, नाव काय फुकटचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या वाट्या गावगाव पाठवल्या चिठ्ठ्या. नाव घेते एक चंद्रकांत वरदराव यांची लेक, नाव घेते दाढी रतन काकांची दाढी, नाव घेते लाडी रतन काकांची दाढी, नाव घेते राणी हरीशरावांची राणी.
भारी नाव घेतलं, छान नाव.
छान नाव घेतलं. <laughs> कमेंट मध्ये नाव नक्कीच सांगा कोणाला आवडलं तर. चला कोण घेतं घ्या वहिनी. चला आवरा.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, अर्जुनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान नाव घेतलं. नाव नाही येत नाव?
हे आवर. हा, काय
चालू आहे का?
हम्म. <laughs>
स्वामींच्या कृपेने आयुष्याला मिळाला खरा अर्थ, विश्वनाथरावांचं नाव घेऊन म्हणते श्री स्वामी समर्थ.
अरे वा,
छान, खूप छान नाव घेतलं. थांब, आज
कृष्ण म्हणतो हास, सोमनाथरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद.
का बरं येत नाही.